नमस्कार मित्रांनो, महिला आणि बाल विकासचा आज आपला दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसाच्या दुसऱ्या शिफ्टचा पेपर सुटलेला आहे. थेट आपण परीक्षा केंद्रांवरून विद्यार्थ्यांकडून जाणून घ्या कसा होता पेपर. कसा वाटला तुम्हाला आजचा पेपर?
मॉडरेट लेवल म्हणता येईल पेपर आपल्याला.
आता चार सेक्शन आहेत, तुम्ही चारही सेक्शनचे सांगा कोणता सेक्शन सोपा वाटला, कोणता सेक्शन तुम्हाला मॉडरेट लेवलचा वाटला?
हां हां म्हणजे मराठी व्यवस्थित, म्हणजे मराठी थोडा इन डिटेल होता आणि बाकी मला याला गणिताला सगळं लायनरच होतं, म्हणजे one liner one liner easy होती.
हं. इंग्रजी सोपं होतं का?
हा, इंग्रजी म्हणजे सगळा मॉडरेट पेपर होता. कोणताच सेक्शन असा खूप सोपा असा नव्हता. चार सेक्शन होते, त्याच्यामुळं मॉडरेट लेवल पेपर म्हणता येईल आपल्याला.
ग्रुप टायमिंगमुळे काही इफेक्ट वाटला का तुम्हाला तुमच्या याला का नाही?
हा, म्हणजे आपल्याला आता ग्रुप टायमिंगला काही काही सेक्शनला भरपूर वेळ उरायचा जर सेक्शन वाईज केला तर. आत्ता म्हणजे ॲक्युरेट लेवल येत होती, म्हणजे आपल्याला मॅथला वेळ देता येत होता. जो मराठीचा किंवा मग जी एसचा, जी एस आपलं पंचवीस मिनटं तीस मिनटं एवढे लागते नाही, ते दहा मिनटात व्हायचं. तर आता तो टाईम युटिलाइज होऊन आपल्याला मॅथला यूज करता येऊ शकतो, त्याच्यामुळे थोडा फायदाच झालेला आहे.
ओके. करंटवर होते का काही प्रश्न?
हां, करंटवर म्हणजे चोवीसचेच मोस्ट ऑफ the होते, दोन हजार चोवीसचे क्वेश्चन्स होते.
अ, बाकीच्या शिफ्टला जसं हिस्ट्रीवर भूगोलावर भर दिला होता, तुमच्यावर काही हिस्ट्री भूगोलाचे काही प्रश्न आहेत का?
हा, इतिहासाचे समजा आता ज्योतिराव फुलेवर प्रश्न होता, रानाडेवर प्रश्न होता, विनोबा भावेवर प्रश्न होता आणि आपले म्हणजे महत्त्वाचे महत्त्वाचे पुस्तकं आहे त्याच्यावर होता. करंटमध्ये युनायटेड नेशनच्या ज्या संस्था आहे त्याच्यावर होता. म्हणजे मिक्सअपच होतं सगळं करंट.
अ, काही आउट ऑफ the box प्रश्न वाटले का की समाज सुधारकांना विचारले पण खूप डिटेलमध्ये विचारले, असं काही होतं का एकदम?
नाही, असे खूप डिटेल प्रश्न नव्हते, सगळे वरचेवरच होते. समाजसुधारक म्हणजे आता विनोबा भावे, ज्योतिराव फुले हे वरचेवर मोस्ट म्हणजे महत्त्वाचेच समाजसुधारक आहे. असं खूप डिटेलमध्ये प्रश्न मला नाही आढळला.
ओके, खूप छान माहिती दिली तुम्ही, धन्यवाद.
Thank you sir.